नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, संपादक, अक्कलकोट स्वामी दर्शन. आज मी गोगाव, तालुका अक्कलकोट या आमच्या गावी आलेलो आहे. <clears throat> येण्याचं मुख्य कारण म्हणजे मी माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यायला आलो आहे आणि त्यांना निमंत्रण द्यायला सुद्धा आलेलो आहे की तुम्ही एकदा परत या. मागील वर्षी माझ्या आई वडिलांचं निधन झालं. वडिलांचं निधन झाल्यानंतर आम्ही तीन भावांनी आणि बहिणींनी निर्णय घेतला की आई वडिलांच्या अस्थी पाण्यात सोडायच्या नाहीत, त्यांना त्यांच्या शेतामध्ये ठेवायचं. म्हणून वडिलांच्या अस्थी आणल्या. वडिलांच्या नावाने हे झाड लावलेलं आहे. झाड मोठं झालेलं आहे, खाली अस्थी आहेत. त्याच्यानंतर काही दिवसांनी आईचं निधन झालं. आईच्या नावाने हे झाड लावलेलं आहे. इथं आईच्या अस्थी आहेत. पलीकडं आणखी एक झाड आहे, त्या झाडात आई आणि वडील या दोघांच्या अस्थी आहेत. अशी तिन्ही झाडं आज आमच्या शेतामध्ये मोठी झालेली आहेत. योगायोग म्हणजे मी खास इथे येण्याचं कारण असं की माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाला आई वडील ह्यातमध्ये नाहीत, परंतु त्यांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून मी खास इथं आलेलो आहे. आई वडिलांनी मला आशीर्वाद द्यावेत म्हणून या झाडाखाली मी उभा आहे. आणि दुसरं म्हणजे निमंत्रण ह्याच्यासाठी की आई वडिलांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या झालेल्या संस्कारामुळे पिठापूरला जे स्वामी समर्थ भवन उभं झालेले आहे ते माझे आई वडील पाहू शकले नाहीत. माझा वाढदिवस साजरा होती, बरीच लोकं उद्या मला शुभेच्छा देतील, पण आई वडील असणं हा किती मोठा आनंद आहे तो मला अनुभवायचा होता. म्हणून मी आई वडिलांना म्हटलं, तुम्ही एकदा केव्हा तरी परत पृथ्वीवर या. मागणं माझं चुकीचं आहे, परंतु ते असल्याशिवाय वाढदिवसाला मजा नाही. आणि जे स्वामी समर्थ भवन श्रीपाद श्री वल्लभांच्या आशीर्वादामुळे श्री क्षेत्र पिठापूर येथे उभारलेलं आहे ते त्यांनी पाहावं. कारण मुलांचं खरं कौतुक हे आईवडिलांकडून होतं. त्यांनी जर माझं कौतुक केलं असतं तर मला फार मोठा आनंद झाला. परंतु प्रारब्धामध्ये ते नाही, पण माझे भक्त येतील, माझे मित्र येतील, माझे नातेवाईक उद्या मला शुभेच्छा देतील, त्या महत्त्वाच्या आहेतच आहेत. परंतु त्याहीपेक्षा आई वडील असणं आणि त्यांनी मला उद्या काही भेट दिलं असतं, कुणी 1000 रुपये दिले असते, आईने मला 500 रुपये दिले असते, ते जे मला मिळायचे होते ते मला मिळणार नाहीत. ते एक दुःख आहेच आहे. पैशापेक्षा ते असणं फार महत्त्वाचं होतं. म्हणून मी आज वेळ काढला की आपण आज आईवडिलांकडे जावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि जे पिठापूर येथे जे स्वामी समर्थ भवन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच पुण्याईमुळे जे उभारलं, त्यांनी कोणत्या तरी गुप्त रूपाने पिठापूरला यावं, ते पाहावं आणि मला आशीर्वाद द्यावेत. आणि ते आशीर्वाद मला लाख मोलाचे आहेत, त्यासाठी मी आलो. त्या त्यांनी स्वीकाराव्यात आणि एकदा तरी त्यांनी माझं स्वामी समर्थ भवन पाहावं असं मला वाटतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आत्ताच श्री सतीश कुलकर्णी याने अतिशय हृदयापासून आपली कथा, आपल्या आई वडिलांची पुण्याई आणि त्यांच्या पुण्याई म्हणून त्यांच्या हातून घडलेलं संपूर्ण सेवा कार्य हे थोडक्यामध्ये या ठिकाणी वर्णन केलं. खरं पाहिलं तर लक्षात घ्या की एक साधा मनुष्य जो एक साधं कार्य करत राहिला, आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने आजपर्यंत 45 वर्ष अक्कलकोट स्वामी दर्शन त्रैमासिकाची अखंडपणे सेवा करत आहे. नव्हे तर गोरगरिबांपर्यंत ज्यांच्याकडे काही आर्थिक पाठबळ नाही अशांना देखील आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, संपूर्ण देशात ते अंक विविध ठिकाणी मोफत पाठवतातच. परंतु विशेष म्हणजे त्यांच्या आई वडिलांच्या कृपेमुळे हे सर्व साध्य झालं हे सांगायला ते विसरले नाहीत. कारण तुम्हाला सांगतो, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव हे तिन्ही त्यांच्या बाबतीत दत्तगुरु महाराजांच्या, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने अतिशय सत्यात उतरलेलं आहे, यामध्ये काही शंका नाही. इथून पुढं त्यांचं कार्य असंच चालू राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण देशातून श्रीपाद भक्त, दत्तगुरु भक्त त्यांचे प्रचंड आशीर्वाद त्यांच्या पाठीशी, त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सतत आहेत, म्हणून ते भावनिक झाले. तुम्ही आता बघितलं. आणि खरी गोष्ट तीच आहे की जो आपल्या आई वडिलांना देवासमान मानतो त्याच्या ठिकाणी आनंदाश्रू येणं साहजिकच आहे. तर त्यांचं हे कार्य संपूर्ण देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अजूनपर्यंत अखंड चालू राहावं आणि दत्तगुरु महाराजांचे, त्यांच्या आईवडिलांचे त्यांना सतत आशीर्वाद लाभतील याविषयी काही शंका नाही. आणि त्यांना त्यांच्या या वाढदिवसाप्रित्यर्थ मी आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार, त्यांचे जे काही आणखीन सर्व भक्त लोक असतील त्या सर्वांच्या तर्फे त्यांना आभाळभर शुभेच्छा मिळवत आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचे हे कार्य उत्तुंग भरारी घेतल्याप्रमाणे आयुष्यभर अढळ ध्रुवासारखे हे त्यांचे कार्य चालत राहावे एवढे दत्तगुरूंचे चरणी मी प्रार्थना अतिशय हृदयापासून करीत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.